दोन हजार पंचवीस भयंकर होतं. कधी नव्हे एवढ्या घटना बघितल्या, नकारात्मक घटना बघितल्या आणि दोन हजार सव्वीसमध्ये त्या तीव्रतेने वाढणार आहे. ट्रम्प यांनी आत्ता दुसऱ्यांदा जेव्हा शपथ घेतली, त्यांच्या शपथग्रहणाच्या वेळी मेष लग्नाची पत्रिका होती आणि मेष लग्नाचा लग्नेश मंगळ चतुर्थ स्थानात कर्क राशीत नीचीचा होता. त्याचा अत्यंत दुष्प्रभाव झाला आणि तो एक कुलनाशक योग तयार झाला. तिथून एक प्रक्रिया सुरू झाली की अमेरिका डाऊनफॉलकडे.
दोन हजार सव्वीसला तुम्ही एक शब्द द्यायचा झाला तर कशा पद्धतीने त्याची व्याख्या कराल?
धमाका.
कुंभ राशी सतत दुसऱ्यांचं चांगलं करा पण माझं काही भलं होत नाही अशातली आहे. सो कुंभ राशीसाठी दोन हजार सव्वीस कसं असेल?
नाही. निसर्ग कुंडलीतली सगळ्यात बुद्धिमान रास जर कोणती असेल ना, तर ती कुंभ रास.
अविवाहित लोक जे असतात त्यांचं विवाह कधी जुळून येईल?
मेष, मिथुन, सिंह, तूळ, धनु, कुंभ.
ज्यांना त्यांची रास माहिती नाही आहे ते आपली स्वतःची रास कशी जाणून घेऊ शकतात?